दिदे, आपल्याला शॉपिंगला जायचंय बरं का.
हा, जाऊ ना.
कधी जायचं पण?
अगं पण मावशी बघ ना, आपल्याला घेतलंय बोलवून, स्वतः गेली देवाला.
स्वतः गेली निघून.
आता आपल्याला तिथं राहावं लागल.
आपण एवढं उन्हात तानात निघालो फिरायला, काळा नाही पडणार.
ते तर आहे. एक तर आपल्याला या गावातलं काही माहित पण नाही.
हा ना. आता आपण बी नवीनच आहे, पण आता मावशी येईपर्यंत तर आपल्याला राहावंच लागणार आहे ना.
हा, ती म्हणली ना राखण करा घराचं.
बाई.
बरं चल.
बरं चला.
या बाय, एक काम करायचं, हे सगळं आपल्याला रचायचंय बरं का.
हा, सगळं रचू आपण.
अरे आणू आणू टाकू टाकून गेले, रचावं लागेल.
हा
टेन्शन घेऊ नका, संध्याकाळी बसू निवांत हा.
हा मग ते पाहिजे भाऊ तेवढं, मग नाही तर तुला माहिती आहे आपण कुठं जात नाही तसं कामाला.
हा
अरे मला माहिती आहे ना, मला फक्त रचू लागा चांगलं बरं का हो. हा.
हा, अरे तू मित्र आहे आमचा, तुला नाही करावं लागत का नाही? संध्याकाळी बघ तुला कसा खिसा खाली करतो आम्ही.
माहिती आहे ना कशामुळे तुम्ही मित्र आहेत. चला रचू लागा मला लवकर व्यवस्थित.
चला.
असं व्यवस्थित टाकून आहे ना हे असं इकडं एक एक साईडने तिकडून रचव आणि इकडून रचव असं नीट.
हा हा
हा तू शिक्षण मला.
असं का?
अरे, बाई.
मग का कोण असं
थांब, थांब, थांब.
होय.
अहो, ऐका ना, कुठं नवीन दिसतंय गावात,
हो, नवीनच आलो.
हा,
कोणाकडे आलेत?
आमच्या मावशीच्या इथं.
कोणती मावशी?
परिगा मावशी.
अच्छा, बरी का मावशी बाय.
अरे आमची लय जवळची आहे इथं.
<laughs>
ओळखता तुम्ही?
जवळचे आहेत?
मग
हा.
म्हणजे तुम्ही का पुतणे बितणे लागता का मावशीची?
गाव नाही, मग ते कसं येणं जाणं असतं ना, ओळख आहे थोडी.
नाही नाही.
हा, गावातलं मग.
गावातले का?
हा हा.
हा बरं.
हा,
मग कसं वाटलं गाव? चांगलं आहे ना आमचं?
नाही, अजून बघायचंय.
लय भारी गाव आहे आमचं. आहे की नाही?
होय. मी काय म्हणतो, ते तिघ आहेत, आपण तिघच आहेत हो.
हा बरोबर.
मी ती साडीवाली घेतो हो. हे तू आहे ना, ती ती बारकी आहे का ती ती निळ्या निळ्या कपड्यावाली ती तू अलीकडची
किती मोठी दिसते. आम आम आम
ए, घेतो म्हणजे काय खाऊ आहे का?
लाल हो.
हा?
नाही, तसं नाही चाललं.
तसं नाही
मग
म्हणजे तुम्हाला आहे ना आमचे गावाची थोडं
गाव
माहिती.
ओळख, हा गाव माहिती
दाखवायला का?
हा
हा हा,
करून देतो असं म्हणत होत.
हा, आमची मावशी पण गावाला गेलीये, महिनाभराने येणार आहे, तर आम्ही इथंच थांबणार.
असं का? हा.
हॅलो, महिनाभर
हा,
हम्म.
महिनाभर.
तस.
देवदर्शनाला गेली ना,
सगळा बायोडाटाच दे ना त्यांना.
गावातले दाखवते ना आपल्याला गाव.
मग
हा, तसं पण आपल्याला शॉपिंगला जायचं होतं ना.
हा.
हा तसं नाही वहिनी.
बरं थांब, तसं नाही, हा, तुम्हाला सांगतो इकडे.
मला.
हा, तुम्हाला सांगतो इकडे या. इकडे काय माहितीये का आमच्या गावाचं कसं आहे माहिती का इकडे?
काय ग?
हा तसं काय आहे, मी बी तुम्हाला कसं सांगतो, जरा इकडे या आपण ना, मी सांगतो ना कसं असते ते सगळं.
काय?
हे बघा आता सगळे गेलेत, मी पण सांगतो तुम्हाला इथं गावातली माहिती देतो, काय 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 नाही सगळे हो.
हा का?
चाल इकडे आपण जाऊ सावलीला इकडं.
मग बरं, असं सेपरेट मध्ये सांगावं लागतं का?
हा हा चल सांगतो मी.
चला.
खरं ते खरं सांगू का, मला तुम्ही ना बघताच क्षणी लय आवडलं.
काय?
त्याच्यामुळं मग जरा म्हणलं साईडला बोलावं, कसं त्यांच्यात बोलू बोलता नसतं आलं ना मला.
हा का?
तुम्हाला आता मी काय करतो, डायरेक्ट बोलतो, मला ना तुमचं लग्न करायचं.
कसं आहे माहिती का, आपलं गाव आहे ना लय सुंदर आहे.
हो ना.
हा, आपल्या गावातले वटे बरं का, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
हो का?
बरं ते जाऊन दे, मी डायरेक्ट एक विचारू का?
डायरेक्ट?
हा, म्हणजे ना मला लय आवडलं तुम्ही.
म्हणजे मला लग्नच करायचंय डायरेक्ट.
आता लगेच?
हा लगेच. म्हणजे तुम्हाला बघितलं ना तेव्हा तुम्ही माझ्या मनात बसले.
भेटून ऍटलिस्ट 2 मिनिटं पण नसेल झाले आपल्याना.
पण तरी पण नाही का ते हे मला म्हणजे घाबरू नका मी अहो म्हणजे मी असं नाही.
नाही, असं बघितलं बघितलं प्रेम झालं ना, जरा धासकीच बसली मला ऐकूनच.
मग तुम्हाला मी बस नाही का म्हणजे लग्नासाठी हो.
अच्छा, लग्नासाठी. लग्न तसं घरचे बघतायत बरं का स्थळ.
मग कशाला बघायचं अहो.
काय लग्न?
हा.
आत्ताच भेट झाली, ही कोणती पद्धत आहे लगेच लग्न करायचं?
ते नसतं का लवन फट साईट, तसं झालंय माझं.
लव फट sight? Love at first sight.
First sight. हा तसं ते जरा इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे ना माझा.
असं का?
मग तसं मग तू म्हणत असेल तर मी शिकन ना.
हा हा.
मग आहे का तयार लग्नाला?
लग्नाला तसं मला आईला विचारावं लागेल.
हा, आई कुठं असती?
आई गावाकडे असती.
अयो मग आता आई कधी यायची आणि कधी यायची मला एवढा दम.
नाही तू म्हणशील तर मग बोलून घेईन.
आई मग घे ना बोलून, मग लगेच कसं लग्नाची बी बोलणी होईन, आपलं बार बी वाजन मग, आहे का नाही?
हा, लयच काय दिसते 12 वाजायची.
नाही कसं आहे जरा मला बी माझ घरचे बघत होते, मला आवडलीच नाही कोणी.
हम्म.
तुला बघितलं तू लगेच काळजात बसली माझ्या.
हा का? अरे देवा.
हा मग होईन ना लग्न?
हम्म. हा हा, आईला बोलून घेते मी.
हा चालते ना मग, काय ना मग कसं. आणि ती बाकीची मैत्रिणी होत्या ना?
हा, मैत्रिणीच आहेत त्या माझ्या.
हा मग काय त्यांना नको सांगू मी असं बोललो म्हणून.
नाही नाही, मी कशाला सांगू.
हा फक्त म्हणा गावाची माहिती देत होता बस तेवढंच.
हा हा, आपल्या दोघातच ठेवते.
हा आपल्या दोघातच ठेव, कशी समजूतदार अशीच पाहिजे मला बायको, समजून घेणारी, लगेच समजणारी तिला मला काय बोलायचं ते, आहे का नाही?
हा. हम्म. हा हा.
हा.
बरं काय काय गावात बघण्यासारखं?
गाव इतकं आमचं सुंदर आहे ना का त्याचं नाव ते हा लय भारी एकदम.
हा ना. हा वय.
हा आमचं गाव आहे पर्यटन स्थळ आहे आमचं गाव.
हा हा खरंय, ऐकलं होतं मावशी दरवेळेस म्हणायची पण येणंच होत नव्हतं.
हा लय भारी गाव आहे, तुम्हाला काय सांगायचं.
हा ना.
पण मी काय म्हणतो, तुमचं लग्न झालंय का हो?
नाही, करायचंय ना आता.
करायचंय का?
हा.
माझं नाही झालं बरं का लग्न. करताल का माझं सगळं लग्न तुम्ही?
अजून?
हा हा.
हा वय. बरं तुम्ही काय करता?
आपलं मी ना माझ्यात का कमीत कमी का 100 म्हशी आहेत.
हा. 100?
हा 50 गडीच आहेत नुसते आपल्याकडे कामाला.
100 म्हशीला 50 गडी?
हा कामाला.
बापरे.
हे मी सांगतो तुम्हाला, एक टँकर भर दूध जातं माहिती का तुम्हाला माझ्या म्हशीचं?
टँकर भर?
हा
बापरे. बरं का.
डायरेक्ट बाहेर जात ते.
हा होय. आणि तुम्ही स्वतः काय करता खुद्द?
हा स्वतः मी होय, आता काय सांगायचं तुम्हाला, मी देखरेख करायला फक्त.
हा. हा का, मालक आहे म्हणून का?
मालक हा. आणि आपला मोठा बांगला आहे, 4 तळी बांगला आहे.
ताळी का मजली?
हा हा ते मजलीच.
मजली असतं मला वाटतं ना.
आणि आपल्याकडे का स्वतःकडे माझ्याकडे एक विमान आहे.
हा.
हा, आपण लय पैसे होले बाई.
उतरवतो कुठं?
हा, आपल्या घराच्या पलीकडून.
एवढी मोठी जागा आहे?
हा, लय जागा आहे आपली, कमीत कमी 5-50 एकर तर माझी जमीनच आहे.
बापरे, लय
ऊस, गहू बिहू सगळं सगळं सगळं.
एवढं श्रीमंत आहे तुम्ही?
हा, लय पैसे होलाय मी.
दिसत नाही पण.
नाही, भरपूर पैसा आहे आपल्याकडे बाई.
हे तर लय भारी घातलं लाल बिल काय टी शर्ट वर.
आता हे फॅशन आहे, स्टाईल.
हम्म.
अरे पण तू करतो काय?
मी का? मी इंजिनियर आहे.
तू तर म्हणलं शिकला नाही, इंजिनियर आहे.
आहे, मी इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे कुठं ते?
हा, पुण्याला.
पुण्याला.
हा.
मग इकडं काय करतोय आता?
आता हे जरा मित्राचं काम होतं आणि तुला माहिती का, 15 लाखाचं पॅकेज आहे मला.
हा का?
दररोज अपडाऊन करतो मी सात.
कशाने करतो अपडाऊन?
फोर व्हीलर आहे ना आपल्याकडे.
आहे का?
लग्न झालं का अजून एक घेईन.
असं का?
<laughs> मग काय, तुला एक मला एक.
चांगलंच आहे मग. हा हा, पण मला चालवता येत नाही ना.
हा. हा, मी शिकवीन ना.
हा, शिकवता ना?
हा, असं तू पुढे बसत मी मागे बसून बरोबर शिकवीन.
हा हा.
नाही नाही, शेजारी बसून शिकवीन. <laughs> हा, म्हणून म्हणलं शेजारी बसून शिकीन.
हा, ती काय टू व्हीलर थोडी मागं बसून. हा.
आपल्याकडे काही कमी नाही, भरपूर. तू फक्त हा म्हण, बस सगळा विषय.
बरोबर, आईला बोलून घेते मी.
हा हा, मग तेवढं बोलून घे.
हा.
हा, चला मग ते तिकडला गाव दाखवतो.
चल.
ते जर टपरीत चहा चांगला भेटतो ना त्या.
हा.
हा.
ते ते वैरण होते ना, ते सगळे माझे गाय गोठा पण आहेत. ते सोडा, ते आपलं आहे ना गावात आहे ना मोठं हॉस्पिटल, डॉक्टर आहे मी.
ओ अच्छा, तुम्ही डॉक्टर आहे.
हा, ते हाडांचा डॉक्टर आहे. बारगाडी तुटलेले असू, पाय तुटलेले असू, असं आहे. ॲम्ब्युलन्स आहे ना, लाईन लागते माझ्या दवाखान्यासमोर.
नाव काय आहे दवाखान्याचं?
<laughs> दवाखान्याचं नाव आहे ना शिंदे हॉस्पिटल नाव आहे.
हो का?
हा.
हा.
मग हा समजू का मी लग्नाला?
नाही नाही, म्हणजे तसला नाही.
मग? हा.
हाच पण मग हा पण नाही, नाही पण नाही.
मग
कारण मला माझ्या आईला विचारावं लागेल ना.
मग काय प्रॉब्लेम आहे? जाऊ ना उद्या, विचारू ना. नाही तर आजच बोलून विचारून घेऊ.
उद्या? हा, मग मी तिला आहे ना फोन करून बोलवून घेते आणि मग सांगते.
आता यायला लय टाइम लागन भाऊ. हा.
नाही नाही, काही अगदी एक तासाच्या अंतरावरच तर राहतो आम्ही.
अच्छा, मी काय म्हणतो, ते बाकीचे दोन होते ते कोणी बहिणी आहेत का?
नाही नाही, मैत्रिणी आहेत त्या माझ्या.
मग मैत्रीण आहे का?
हो.
अच्छा अच्छा, बरं. त्यांना सांगू नका बरं का मी तुम्हाला असं लग्नाचं विचारलंय म्हणून.
का?
नाही म्हणजे असंच नको, मग ते काय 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 जाळणारे असतात, मग ते नको नको म्हणते. नाही का?
नाही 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 सांगणार, आपल्या दोघांमध्येच ठेवते.
अरे एवढं झालं पण तुमचं नावच नाही विचारलं मी अजून.
हं. आधी तुमचं तर सांगा.
माझं नाव शैलेश आहे.
अच्छा, माझं नाव अर्चना आहे.
तुमचं? हा, भारी नाही, भारी नाही.
काय झालं?
म्हणजे मस्त, मला अर्चना नाव आवडतं.
अच्छा.
मग कधी येते ना सासूबाई?
सासूबाई?
म्हणजे तुमची आई कधी येते?
हा, माझी माझी मम्मी ना, तिला कॉल करून बोलवलं की येईन.
हा हा, लगेच लगेच. हा, मग फिक्स समजायचं ना?
हो मग. हो.
<laughs> लाजू का राहिले?
हा, मला थोडं आता फर्स्ट टाइम आहे ना असं त्याच्यामुळे.
मला एक डाऊट आहे, विचारू का?
हा.
असं तुम्ही पहिल्यांदा कुणाला विचारताय का या आधी कुणाला विचारलं?
नाही नाही, मला असे आवडलेच नाही पोरी अजिबात. काय गावात तर बिलकुल एक पण अशी दिसणारी असं. तुम्ही मला बघितल्याबरोबर मला मनात प्रेम बसलं डायरेक्ट.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
मग फिक्स ना?
हा, फिक्स.
बरं चला, काहीतरी फिरून येऊ आपण, चला तिकडं.
नाही, मला कोरड लागली आहे, तहान
बरं चला ना, मग तुम्हाला काहीतरी थंड
थंड नाही, मला पाणी प्यायचं.
बरं चला, पाणी पाहिजे, चला. चला डायरेक्ट पाणी प्यायला देतो तुम्हाला घरी, तसं घर पण दाखवतो, चला.
हो, ठीक आहे, चला.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, अरे काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता.
ते नावाचं जाऊ द्या.
हा.
कायच लाल दुपट्टा, पिवळा आहे, पिवळा आहे माझं, तुझं तुमचंच लाल आहे.
हा हा, माझा हाय कडे करत लाल.
तुमचा दुपट्टा लाल, टी शर्ट लाल आहे.
हा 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 हा.
अजून सांगा ना तुमचं काय काय आहे असं.
हे बघा, माझ्या संग लग्न करताल ना मग?
हा. लग्न करीन बर का, पण हे काय ना माझ्या आईला विचारावं लागन.
अयो, आईला?
हा, कसं परस्पर आम्ही काय निर्णय नाही घेत.
आणि त्या दोघी कोण होत्या हो तुमच्या?
मैत्रिणी.
मैत्रिणी आहेत का?
हा.
हा हा हा, त्यांची बी नाही झालेलं लग्न अजून?
नाही नाही, ते माझ्यापेक्षा छोट्या आहेत ना अजून.
असं का?
हा, मीच मोठी, पहिले माझं होणार.
मग कधी विचारता ना हो लग्नाचं?
पण मी ना आता माझ्या मावशीच्या गावी आले ना. मग एक काम करू, मी आईला बोलून घेते, तीन संध्याकाळपर्यंत मग तुम्ही या माझ्या मावशीच्या घरी.
हा हा हा. मग? हा का?
माझ्या मावशीच घर माहिती ना?
हा हा, माहिती ना.
हा, मावशी नाहीये, गावी गेली, मग आईला बोलून घेते मी.
असं का?
हा, मग तुम्ही डायरेक्ट बोला आईसोबत.
चालन चालन.
तसं मला पसंत आहे तुम्ही.
ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्या मधी गुंतला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खुळ्या प्रेमात खेळ आपोआप एक खेळलो, मग भीती कुणाला कशाची, मग भीती कुणाला कशाची.
मस्त. मला एकच प्रश्न होता, विचारू?
विचार.
तुम्ही पहिले बँड मध्ये काम करायचे का?
नाही हो, मला सवय पहिल्यापासून गाण्या म्हणायची.
हा का? लय भारी असो, मस्त गाताना ते कसं त्या लोकांना सवय असते असं गायची, म्हणून विचारलं.
हा हा, डा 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 असं म्हणते ती बँडवाले.
हा, हे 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 हे.
नाही नाही, आपल्याला तसं नाही.
बरं, थोडा डाऊटच आहे मला, पण जाऊ द्या. या तुम्ही संध्याकाळी घरी.
नाही हो, लय पैशावाले. हा हा, या मग.
हा हा.
चला.
हा हा.
टाटा.
हा. एवढा श्रीमंत आहे हा माणूस, वाटत तर नाही. बघू, असला तर करून टाकू लग्न काय.
का बरं आहे ना ते आणखी किती वेळ झालाय? कवाची येऊन बसले.
काय ग, तू कधी आली?
मला लय वेळ झालाय मी येऊन बसले.
आणि ती?
ती नाही आली अजून.
नाही.
कुठे गेली असेल दीदी?
काय माहिती, तर आपल्या आधी गेली होती.
ते लाल शर्टवाला घेऊन गेलते ना तिला.
हा, काय म्हणलं ग तुझं?
काय? हा, असं म्हणला?
हा.
मला पण.
हा, पण माझ्यावाला लय श्रीमंत आहे.
हा.
हा, थोडा वयस्कर आहे.
माझ्या पाला करून टाकला.
काय?
माझा डायरेक्ट निघालाच असेल यायला.
मी पण सांगितलंय, आईला विचारल्याशिवाय आम्ही काही निर्णय नाही घेऊ शकत नाही का. संध्याकाळी बोलवलंय मी घरी त्याला.
हे मी पण सेम हेच बोलले.
मी पण तेच बोलले.
हा का?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती का, त्याने मला विचारलं तुम्ही बहिणी का, तर मी काय,
मी म्हणले मैत्रिणी आहे.
मी पण
अगं मी पण तेच बोलले मैत्रिणी.
बरं झालं.
बरं शॉक्ट होऊन जाते तिघ.
हा.
पण मला डाऊट आहे, तिघ भाऊ असतील का बरं?
काय माहिती.
तोंडावरून तर नाही वाटत.
वाटत नाही. आपण तरी कुठं वाटतो, पण आहेत ना आता बहिणी.
हा ते तर आहे.
हा.
ते असं नाही वाटत का ते आपण डायरेक्टली माझं माझं करतोय, ते अजून कुठं झाले?
नाही पण मी पण
नाही नाही, मी नाही म्हणले अजून माझं.
मी पण नाही म्हंटले.
नाही म्हणले.
तू म्हणली गप माझा वाला करते लगेच.
अगं अगं निघल्या तोंडातून ते असंच.
तिच्या मनात आहे जास्त.
हा ना, हा ना. हम्म.
पण बघून आई किती श्रीमंत माहिती का, त्याच्या घराच्या माग आहे ना तो डायरेक्ट विमान उतरवतो.
अगं दिदे, पण त्यासाठी ना विमानचं स्थळ लागत पहिलं.
विमानचं स्थळ.
तळ, विमानतळ.
तळ तळ.
हा असं म्हण, विमान
हा.
हा, पण त्याने बनवलं म्हणलं ना, लय जमीन आहे त्याला.
उतरवायला.
आणि ऐक ना, मी आईला लगेच फोन केला तर तो गेल्याबरोबर ही नाही आली बी.
पण तरी मोठं एअरपोर्ट टाईप लागत रे.
बघ किती
आली का?
लय फास्ट आहे.
आयुष्य आहे तिला.
हा ना, नाव घेतलं लगेच आली.
बसले बाई तुम्ही निवांत.
निवांत कायच, लय मोठा विषय घेऊन बसलोय,
आता सांगा.
काय झाला विचार मग?
सांग
त्यासाठीच बोलवलंय तुला.
हा का?
तू, सांग तिकडून, ही सांगल इकडून.
आता एक एक जणी सांगा का, एवढे कान नाही माझ्याकडं.
तू सांग.
हा हा हा.
हा, हिचा एक
तुला सांगायचं का?
माझंही तेच आहे, नको मी सांगणार.
तो तेच आहे का?
सेम सेम.
सेम आहे.
मग ऐक ना आई, आम्ही तर आहे ना तिघांना इथं तुम्ही बोलवलं ना, मी पण बोलून घेतलंय,
हम्म.
हा, मी बोलवलेलं आहे.
तिघ येते. मग तू ठरव काय करायचं ते.
हम्म.
मग मी पाहते आता काय करायचं काय नाही, नाही का? तुम्ही तर पुरी सुरी, तुम्हाला तर काही एवढं कळत नाही अजून, आहे का नाही?
हम्म.
ते काय येताना
येऊ राहिले का नाही ते अजून?
येतील ना गावात.
अरे, आले ते सासूबाई.
आले आले आले.
आलं का? झाले काय सासू?
कस काय ओळखलं?
आता होणार आहे.
अगो बाई,
ते तू तू मम्मीने बोलवलं का?
हा
तुम्हाला काय माहिती,
माझी मम्मी.
म्हणजे आता आमचं बोलणं झालं ना.
हा हा.
हा?
तुमचंही बोलणं झालं वय.
म्हणजे तुझी मम्मी नाही सासूबाई, तुम्ही नाही बोलवलं का?
हो हो, माझीच मम्मी.
तुझी मम्मी.
आमच्या तिघींची आई एकच आहे.
हा, तुम्ही तर मैत्रीण सांगत होत्या.
हा हा
ते आम्ही बाहेर गेलो कसं चेष्टा करत राहतो, पण एवढं कोणी मनावर घेत नाही जेवढं तुम्ही घेतलंय.
हा का?
हा का?
ते बहिणी म्हटलं का कोणी विश्वास नाही ठेवत.
आई तर लय नाव दिसते आज तुमची.
हा.
हा.
मग काय म्हातारे झाले का?
मग काय आईवर एक काय?
नाही, मला वाटलं तुमची मोठी बहीण आहे काय ना सगळ्या मामी.
काय रतीब चालू आहे का खारी खोबरं?
खारी खोबरं बदाम ड्रायफ्रूट सगळं खाते मी, भारी भारी.
हा का?
मुद्द्याचं बोल ना.
आता त्यांनी प्रश्न केला त्यांना सांगावं तर लागेल ना.
हा.
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं होय?
हा.
आमचं आता माझं म्हणणं आहे, मला आहे ना तुमच्या मुलीसोबत लग्न करायचंय.
हा. कोणत्या?
<laughs> या.
हा का?
मला बी तुमच्या मुलीसोबत करायचंय.
तुला कोणचं करायचं?
हा, या का या.
हा का?
हा.
तू काय ये का? बरं, तुम्ही काम धंदे काय करता?
हा, तसं सांगितलंय ना.
हा.
तरी परत.
मम्मी नाही सांगा.
मम्मीला सांगावं लागेल.
हम्म.
हा का? मी हाडाचा डॉक्टर आहे, लय मोठा दवाखाना आहे माझा.
जोडीत का जोडीत आडतो?
नाही, जोडीत जोडीत.
हो गो बाई. आणि तुम्ही हो?
मी इंजिनियर आहे ना.
कसले?
हा, ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहे मी.
हा का? म्हणजे काय असतं ते?
ते सॉफ्ट सॉफ्ट काम करावं लागतात ना.
सॉफ्ट सॉफ्ट म्हणजे पुसून काढायचं का?
ते तसं नाही, तुम्हाला नाही कळायचं, तुम्ही नाही शिकलेले एवढ्या.
हा होय.
आणि 15 लाखाचं पॅकेज आहे मला.
अगो बाई हो.
हा.
हा,
आणि तुम्हाला कोणी सांगितलं माझी आई शिकलेली नाही म्हणून?
नाही, असं मी अंदाज लावला.
हा, तेच तर.
मला नॉलेज नाही.
असं तोंडावरून तर तुम्ही बी शिकलेलं नाही दिसत, पण आम्ही कुठं काय म्हणलो.
हा.
तेवढं आहे बरं का.
हा का?
आणि तुम्ही काय करता? आणि तुम्ही?
मी होय, माझा म्हशीचा गोठा आहे, 100 म्हशी आहेत माझ्याकडं.
हा का?
हा.
आणि घरी काय अजून?
हा, घरी भरपूर आहे.
घरी काय अजून?
विमान आहे मोठं
हा का?
हा
त्यांच्याकडे वाटतं.
विमान आहे?
हा, विमान आहे.
यो
विमान आहे.
हा मग.
बाई.
आहे आहे आहे, विमान आहे आहे.
हा का?
हा.
पण माझी एक आठ आहे बरं का तुमच्या तिघांना पण.
हा.
हा.
माझ्या घरचं आहे ना, तुम्हाला घर जावई व्हावं लागन.
काय?
हा.
अहो, मग घर जावं झालं आमच्या आई वडिलांना कोण बघन?
ए, तसं बी कुठं मुली भेटतात.
आणि मग
हा नाही हा मान्य आहे.
बरं चालतं, मान्य आहे, मान्य आहे.
मला तरी कुठे भेटणार आहे की नाही?
तुम्ही म्हणता आई वडिलांचं पाहता, मला कुठं कोण आहे? मला तीन पोर आहे, मला पोरग नाही.
हा, मान्य ना.
हा बरोबर आहे. आम्ही गेल्यावर आमच्या आईला कोण बघणार?
आम्ही आहे ना.
आम्ही आता मान्य आहे, मान्य आहे.
मग तुम्ही पण आम्ही पण सोबत राहू.
जमन जमन.
हा हा हा.
हा.
चालेल ना, जाऊ ना.
आणि मग मला तुम्हाला एक विचारायचंय, शेती बीती काय आहे का नाही घरी तुमच्या?
आहे ना.
सगळ्याला आहे.
आहे ना, आहे ना.
आहे.
हा का? आता थांबा, तुम्हाला पहिले विचारते मी, प्रश्न तुम्हाला करते. तुम्हाला किती शेती आहे घरी?
हा, मला 9 एकर आहे.
9 एकर.
आणि मग
तुम्हाला?
मला वय, मला नाही, काहीच नाही,
हा, काहीच नाही.
हा?
काहीच नाही.
मग ते म्हशी काय खात्या?
आणि ते विमान कुठे येतं मग?
हा, चारा.
ते विमान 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 यायचं ना
हा, ते जत्रेतलं विमान आणलं तुम्ही.
बाई. आणि 50 एकर,
घे मान.
हा, ते शेजारच आहे.
50 एकर.
अरे
बर, मी तुझं विचारलं होतं शेजारचं, कशाला सांगतो मला धुणं.
बघ असे फशीतेत लोक, जरा भान ठेवा.
नाही नाही, आम्ही नाही फसवीत. आई
हा.
बरं थांबा.
आई तुझ्यामुळे आमचं हे होईल.
आणि तुम्हाला किती शेती आहे?
मला 7 एकर आहे.
फक्त?
लय झाले तेवढे, अजून
हा,
हाय का पण?
घेऊ.
ते तुमच्यासाठी आहे ते एकर.
नाही, 7 आहे, अजून वाढू.
घेऊ ना अजून. हा हा
वाढायची का?
हा.
हा हा.
आणि तुला 9 एकर आहे का? हा का?
तुझं कॅन्सल.
काय मोठे स्वप्न बघितले मी. म्हणलं विमानात जाईन, माझ्या घराच्या मागून विमान येणार, मी
विमान.
अगं ते,
उतरणार, लोक मला बघणार. बापरे.
अगं येड्या, ते फुसकं इमान सांगत.
ते काय झालं, मग मी जत्राला गेलतो, आमच्या गावातली जत्रा होती. मग आपल्या काय म्हणली, तू अजून लहान आहे, तुला विमान घेऊन देते.
बघितलं का?
म्हणलं की
आईच्या पदराखालचं आहे अजून.
मग आधी आधी बोंबलायचं ना जत्रातलंय म्हणून.
बाई ऐक ना, अर्धे तर म्हस ना त्याच्या गौऱ्या चालल्या ना, हो, लहान आहे.
हा,
लहान आहे.
हाकल त्याला.
ते
अर्धा वयाचे झाले, दोन चार एक डझन पोरं असतील तुम्हाला, असं मला वाटलं वयानुसार.
नाही ना, अजून लग्नात नाही झालं मग आपल्यावालं.
काही पटत का? आणि अशा पोरीला माझ्या चांगल्या लेकराला फसवायला निघले का तुम्ही?
हा.
म्हणत
ते ते-
हा.
होती.
त्याची चुकी नाही आहे, त्याचं लग्न जमाना म्हणून.
लय मोठं मोठं 50 गडी, 50 गडी काय करतात?
शेण उचले ते.
कोणाचं?
शेजाऱ्याचं.
मला तर वाटतं ना म्हशी पण नसते, 100 म्हशी यांना विचारायचं.
आहेत ना.
नाही का, असेल असेल त्या बी शेजारच्या.
आहेत, शेजाऱ्याचे आहेत.
त्या बघ.
आई, काय माणसाला लय मार वाटू राहिलं मला आता.
फसवायला निघाला काय आमच्या लेकराला?
नाही नाही, पैसे नाही.
तुम्ही ना लगेच चालते व्हायचं, लगेच उठायचं, मग आला रस्ता मापायचा.
जा ना बाबा, आमचं ये होईल.
नाही व्हायचं का मग?
तुला उक्ती वैरण दिली रसायला का रे?
हा.
आणि म्हणला या दोघांना हाताखाली घेतो, मला मागे सांगून गेला. हा.
ते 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 तेच रचित होतं.
आणि इकडं काय चाललंय यांची इथं काय चाललंय परिगबाईच्या घरी? आणि तुम्ही कोण आहेत?
आम्ही त्यांच्या आहे ना मावस बहिणी तर.
हा.
हे मावस बहिणी, आम्ही यांच्या मुली तर.
ती आमची मावशी असं.
हा.
ती कुठे गेली?
त्या बाहेर गावी गेल्या, देवाला गेल्या.
देवाला.
असं का? आणि याला वैरण रसायला दिली, यांना आलाय का? आणि तुम्हाला या दोघांना घेऊन मी रचून घेतो सगळी. हा.
तेच काम चालू होतं.
कामाला आहे माझ्या इथं.
कामाला?
कामाला सगळी.
हो, एवढं स्वप्न
हे तर हाडाचे डॉक्टर आहे ना?
हा.
हा?
म्हणजे ते हाडे डॉक्टर आहे ना, त्याच्या घरामाग घर आज सांगत होतो. अयो.
तुझे मोठू काढ.
हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत ना?
यो का?
हा.
कधी झाला?
हा हा ते
गावात टुकार सारखा फिरतो दारू पित.
बायो, दारू पित?
हा, ह्यो त्याचा जोडीदार आणि हा याचा जोडीदार.
हा का?
हा, दिवसभर.
काही लाजा पाहिजे जरा जीवाला.
सकाळी गावात पारावर बसलेले होते, तिथून आणले धरून वैरण रचायला.
काय तर सोपं काम.
हा का?
नालायकांनो, तुम्हाला आम्हीच भेटलो का?
ऐका ना,
हा.
सप टाकून.
स्वतः कोण हा?
काय?
लग्न जमत नाही म्हणून कुठून तरी पोरगी भेटले.
काय? अरे बरे आहेत ना असे चांगले काम धंदे केले असते, काही केलं असतं, लाईनवर असते. तुकार सारखं नुसतं डीजेत नसता लोकांच्या वरातीत. हा, तुमची वरात कधी व्हायची?
हो, होत असलं तर होते ना आमचं.
काय तू तर तुझ्या तर मास्तर गावरे गेले रे.
हा,
कशाला तुझं आता नाही व्हायचं.
म्हणूनच गावातून वळून टाकलं याला.
यांचे तरी होते ना चांगले, जर वागले ना.
नाही, वागू ना चांगलं.
हा, लगेच लावून टाका.
केले ना, अरे तुमचे लग्न मी करून देईन माहितीये का? पण काम करीत जा, पैसे पाणी धरून राहत जा, दारू नका पिऊ, लोकांच्या वरातीत नका नाचू.
नाही नाही. नाही,
हा, डीजे समोर तर बोलताय अंगात येतोय तुमच्या.
ते थोडासा करंट.
होऊन जात.
असं का? मग करंट मग जाऊ दे, जा.
नाही नाही, आता बंद ना, बंद ना आता.
मला काय करायचं, बंद करा नाही चालू ठेवा. मला काय करायचंय?
नाही, आता
लग्न करायचे असले तर चांगले बघा.
ईश्वरी जमली असती बरं झालं, वाचली तुमच्यामुळं. हा.
फरक काय?
अच्छा, हवेत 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 होते.
मग काय तुमचं चाललं होतं काय?
त्याच विषय चालला.
ह्यो म्हणलं 15 लाखाचं पॅकेज आहे मला.
आणि हा तर म्हटला 9 लाख काय 9 एकर शेती, हाडाचा डॉक्टर आहे मी त्याचा शिंदे नावाचा.
बरं, मग तपासून घ्या. माझी वैरण जर चांगलं होत असेल ना, माझी वैरण कोणाकडून रचून घेईल बरं का? चांगलं हे खरोखर बघून घ्या तुम्ही.
चांगलं काय नाही, नाही,
बरं का, मी जातो.
मान्य करायचं.
थांबा तुम्ही पण.
काय नको नको, बघा तुमचे जर सोयरीकेत मी जर व्यत्यय आणत असलो ना, करा. मला काय करायचं, मी चाललो.
आपण कामाला आहेत नाही.
बरं झालं, थांबा, देवानी उतरले. हा, नाही तर ह्या ठिकाणी फसवलं असतं माया सोन्यासारखं.
काय रे?
हा काय रे? इकडे इकडे माझ्या पुढे ये. इकडे तू. तो माझ्या पुढे ये. हा? कोणचं पॅकेज?
नाही ना, आपण करू.
तुझ्या हाडं मोडायला नाही
सॉफ्टवेअर इंजिनियर.
जाय लवकर आहे, ते तुझं तो डोकंच फोडून.
कशाला अहो, मामी कशाला?
मामी जातो का आता?
मामी कुठून झाली तुझी?
झालं नाही, गेलं नाही. हा मामी, कोणतं पॅकेज आहे तुला?
आणि आता अहो, मी शिकवतोय ना.
सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणे.
सॉफ्टवेअर इंजिनियर.
इंजिनियरची स्पेलिंग सांग मला आधी.
बावळट.
सॉफ्टवेअर म्हणे इंजिनियर.
तरी म्हणत होती तुला.
तूच म्हणत होती माझा माझा करत होती त्याला.
होय, तू माझ्या डोक्यावर चालू ते 10 रुपयाच्या यायले विमानामध्ये बसायला.
तुम्ही कुठे भेटल्या होत्या तिघ, हा?
आम्ही नव्हतो भेटलो, ते सामान येऊन भेटले.
डायरेक्टच काय आले मग हा का?
ते आम्हाला रस्त्याने भेटले होते.
असं रस्त्यानं तर कोणी चालता चालता भेटन तुम्हाला आणि कोणाला आणता का तुम्ही घरापर्यंत? का ग, जरा लाजा धरा तुम्ही पण कोणाला
मावशी घरी नाहीये, जपून राहा, कोणाशी बोलू नका, चला घरात.
हा, तुला शिकवते आम्हाला, माझा माझा करत होती त्याला.
आणि तू 50 पण का किती?
मी म्हणलंच नाही माझं म्हणून.
15 लाखाचं पॅकेज आहे.
लोक आजकाल आहे ना बाई चांगले नाही, विश्वास ठेवायच्या लागीचे लोक नाही राहिले आजकालच्या जमान्यात, समजलं का?
हा ना.
घरच्यांचा विचार घेत जा जरा, लय हुरहुरा नका करू तुम्ही.
काही बोल बच्चन मारत होते, चला.
पॅकेज आणि हे न ते.
काय मम्मी, येताना तेवढं उचलून घे.
हा, घेते मी, चल.